2023ची IPL final, Chennai Super Kings versus Gujarat Titans. CSKने toss जिंकला आणि पहिली फिल्डिंग घेतली. गुजरातने पहिल्या इनिंगमध्ये 214 धावा चोपल्या. वेदर चांगलं नसल्यामुळे डकवर्थ लुईस मेथडनुसार चेन्नई समोर 15 ओव्हर्समध्ये 171चं टार्गेट आलं. यानंतर ओपनिंगला ऋतुराज गायकवाड आणि डेव्हॉन कॉन्वेने जबरदस्त स्टार्ट दिला. 74 रन्सवर गायकवाड आउट झाला आणि यानंतर लगेच 78 रन्सवर कॉन्वे सुद्धा कॅच देऊन बसला. यानंतर आला ajinkya rahane.
धागा खोल दिया एकदम.
टेस्ट प्लेअर अशी ओळख असलेल्या रहाणेने अक्षरशः गुजरातच्या बॉलर्सना चांगलाच धुतला. त्याने 2 चौके आणि 2 सिक्स सोबत 13 बॉल्समध्ये तडकाफडकी 27 रन्स केले. पण त्याची हीच इनिंग कामी आली आणि चेन्नईने पाचव्यांदा IPLचा किताब जिंकला. या सीझनमध्ये एक गोष्ट सर्वात जास्त ट्रेंड होती, ती म्हणजे रहाणे 2.0चा उदय. आणि आता त्याच्याकडे थेट KKRची कॅप्टन्सी आली आहे. रहाणेचं करिअर संपलं असं म्हणणाऱ्यांसमोर रहाणे 3.0 कॅप्टन म्हणून उभा झालाय. त्यामुळे तो टीम इंडियामध्ये कमबॅक करणार का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आता 13 बॉल्समध्ये 27 रन्स मारले, यात नवल काय असं तुम्हाला वाटत असेल, पण या 2023च्या संपूर्ण सीझनमध्ये रहाणेने आपलं रौद्र रूप दाखवलं होतं. पहिल्या 2 मॅचमध्ये तो ड्रॉप झाला, त्यानंतर तिसऱ्या मॅचमध्ये हम अभी जिंदा है और हमारे अंदर क्रिकेट जिंदा है हे त्याने दाखवून दिलं. रहाणेने 27 बॉल्समध्ये 61 रन्स केले होते आणि सर्वांना तोंडात बोटं घालण्यासाठी भाग पाडलं. त्यानंतर 19 बॉल्समध्ये 31, 20 बॉल्समध्ये 37, 29 बॉल्समध्ये 71 अशा भारी भारी इनिंग्स तो खेळला. त्यामुळे रहाणे 2.0 हे सगळीकडेच ट्रेंड होऊ लागलं. त्याने 2023 मध्ये जो जलवा दाखवला त्यासाठी त्याची फायनलची इनिंग सांगणं भाग पडलं. 22 मार्च पासून IPL सुरू होत आहे. रहाणेने लास्ट इंटरनॅशनल मॅच जुलै 2023ला खेळली होती. त्यानंतर डोमेस्टिक पासून सगळीकडे चांगला गेम असून सुद्धा त्याला एकही चान्स मिळाला नाही. इंडिया जेव्हा कांगारूंकडून बॉर्डर गावस्कर ट्रॉफी हरली तेव्हा इंडियन क्रिकेट फॅन्सनी 2 क्रिकेटर्सची खूप आठवण काढली, ते म्हणजे चेतेश्वर पुजारा आणि ajinkya rahane. सध्या रहाणे मुंबईत लोकलला लटकणाऱ्या प्रवाशासारखा इंडियन टीमला लटकतोय असं वाटतंय, कारण त्याला चांगलं करून सुद्धा जागा मिळत नाहीये. आता अजिंक्यचे इंटरनॅशनल क्रिकेटचे स्टॅट्स पाहिले तर त्याने आतापर्यंत 85 टेस्टमध्ये 12 सेंचुरींसोबत 5077 रन्स केलेत, तर 90 वनडेमध्ये 2962 रन्ससोबत 3 सेंचुरी ठोकल्यात. मुळात त्याला चान्स न मिळणं इतकं वाईट त्याची कधीच फेज आली नव्हती. BCCI कमिटीमध्ये काय राजकारण झालं ज्यामुळे रहाणे इंडियन टीम पासून दूर फेकला गेला? त्याची एकेकाळी राहुल द्रविड सोबत तुलना व्हायची. विचार करा, राहुल द्रविड सोबत. रहाणेने ऑस्ट्रेलिया विरुद्ध जिंकवलेली आयकॉनिक सिरीज कोणीच विसरू शकत नाही. संपूर्ण क्रिकेट विश्व ती विसरूच शकत नाही. पण इतकी चांगली कामगिरी करूनही त्याला चान्स दिला गेला नाही. दुसरीकडे दिग्गज प्लेयर्स टेस्टमध्ये ढेपाळायला लागले. रहाणे त्यावेळी नक्कीच बोलला असेल, बघ माझी आठवण येते का?
आता रहाणेने रणजीमध्ये काय जादू दाखवली हे पाहूया. 2023मध्ये इंडियन टीममधून बाहेर पडल्यानंतर 2024मध्ये त्याच्याच नेतृत्वात मुंबईने रणजी ट्रॉफी जिंकली. यानंतर यंदाच्या रणजी ट्रॉफी सोबत इतर स्पर्धांमध्ये सुद्धा त्याने चांगला परफॉर्मन्स दिला. त्यातच त्याची लीडरशिप आणखी इम्पॅक्टफुल झाली. मात्र तरीही पुन्हा चान्स नाहीच. अखेर 2025च्या IPL ऑक्शनमध्ये रहाणेला कोलकाता नाईट रायडर्सने बेस्ट प्राइस 1.5 करोडवर विकत घेतलं. यावेळी रहाणेला खेळायला चान्स तरी मिळेल का अशा वावड्या उठल्या होत्या, पण KKRने थेट रहाणेला कॅप्टनच जाहीर करून टाकलं. त्यामुळे 2023 मध्ये रहाणेने आपलं दुसरं व्हर्जन सगळ्यांना दाखवून दिलं होतं. त्यातच 2025ला आता त्याच्याकडे आपलं तिसरं व्हर्जन दाखवून देण्याची सुवर्ण संधी आहे. त्यामुळे रहाणेचं 3.0 हे व्हर्जन इंडियन टीममध्ये कमबॅक करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एकंदरीत काय तर मावळता सूर्य हा कधीतरी उगवतोच, त्यातच रहाणेचं नावच अजिंक्य आहे. क्रीडा विश्वातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.